चला गाईस, अशा प्रकाराने सर्व नावं घेतली. तर नावं काय काय घेतली ती तुम्हाला सांगतो. आज वामन आमचा आजोबाबा, मी त्याचा नातू.
हो.
बरोबर?
बरोबर बरोबर.
हा, सत्यवान काका, तो माझा काका ऑफ झालाय. बरोबर?
हा.
आणि ज्ञानेश्वर बाबा, ते माझे मोठे पप्पा होते, ते सुद्धा ऑफ झालेले आहेत.
हो, बरोबर.
बरोबर ना? आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
ओहो, मी बोललेलो.
हाय गाईज, हे बघा, यो पेशंट आलेला आहे. पेशंट काय बोलतात?
चांगलं बोलतो.
चांगला बोलतो ना? बाय का बोलतो? बाय. हा का का <laughs> काय करत होता? Real real.
Reel करायची तिला, मग ती म्हणून त्याला बोलते रिअल.
Real real real. हा बा या बा या बा, याला काय खायचं बा? बर्थडे बॉय काय? मी सुरेश म्हणजे माझे पप्पा, ते पण ऑफ झालेले आहेत.
बरोबर.
बरोबर ना?
हा, बरोबर.
किती वर्षापासून येता तुम्ही आपल्याकडे?
आपल्याकडून नाही का, मला लहानपासून असं बारीक पोरापासून. मला किती वर्ष झालं यो आता सात, आता नवीन दिवसाला 76 वर्ष होते म्हणून.
76 वर्ष झाले. चला गाईच, सकाळी सकाळी आपल्या घरी आलेला आहे नंदी बैल. 2 वर्ष झाले आपला बाबा काय नंदी बाबा आला नव्हता, या वर्षी आले आणि चांगली भेट झाली. काल सुद्धा आलेला, पण काल मी काय भेटलो नव्हतो, काल मी गेलेलो नाशिकला आणि आज आपली चांगली भेट झालेली आहे. हा बघा, आपली इथे आलेला आहे नंदी बाबा. हे बघा, नंदी बाबा आलेला आहे. रुपांश, इकडे 2 मिनिटं, मोबाईल पकड रे माझा.
देवा आशीर्वाद री देवा.
असं बघा.
देवा आशीर्वाद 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 मुळ बाळलो माझा सुमेध बालाची घरी आले राजो, माझा सुरेश बाळाची लेक बाळ, माझा सुरेश बाळाची लेक बाळ, माझा सत्यवान बाबाचा पुतणे बाळ, माझा विचार ज्ञानेश्वर बाबाची पुतणे राजा, माझा वामन बाबाचं नातू बाळ. अवसानी नाव निघते दुनियामध्ये याद निघतो. यांना तू रामाचा पोऱ्या देव नंदकरी तुमच्या दारात येतो. अवसानी नाव तुमचं, मजानी नाव तुमचं, आविडी गाणं तुमचं, माई बापाचं नाव मानून आजो पंजोबाची धर्म गाजून माझा वामन बाबा, वामन बाबा गर्भातली गावत ठेवलं, शेत केलं रानत राहिलं व उशाच ना तुला सुमित बाळा ना तू गजाल.
आज्याची नाव बिलवी, आज्यावरची भक्ती केला. माझा विजा वामन बाबा, वामन बाबा, लाखाचा प्राण त्याचा, लाखांची जीवा गमावो, जीवा गेला स्वर्ग मंदी, पराण गेला वैकुंठाला. तेव्हा कधी काही कळून येईना, कधी काही भेट येईना, कधी काही जाप येईना, कधी काही नंतर पडना. येरे येरे सुमित नाथा, येरे येरे माझी सोना, तेव्हा कडेवरती घेऊनी बाल, काकावरती घेऊनी राजा, मांडीवरती घेऊनी बाबा, भुजावरती घेऊनी वदरा, गली गली फिरवीत राजो, ओली ओली फिरविल राजा, येतानी भजी राजा, येतानी एकटच येतो, जातानी एकटच जातो, सोबती संग कोणी नाही राहतो. ये मजा ते मजा जन्माचा वजा जन्मामध्ये काही नाही राहती. ववशाचा सुमित बालना, बापाचा आज्याची नाव बिलवला, बापाची आज्याचं पुण्यदान, माझा वामनाच्या दैया केला, माझा सुरेश बापाला मैया केला, ज्ञानेश्वर काकाची दैया केला, माझा सत्यवान बाबाची मैया केला. एवढाचा बाबा पुण्य झाला. येतो बाबा 3 महिना, जातो बाबा 3 महिना, 6 महिन्याची रस्ता चालू ना, 12 महिन्याला नंदी यावा, नदी मागा पाऊड घ्यावा, पाऊसानी नाव घ्यावा, आनंदाचा गोष्ट बोलावा, ईश्वराचा ताबेक गेला. माझा वामन बाबा महादेवा कीर्तन, माझा महादेव बाबाचे नाव निघतो, माझा वामन बाबाचे कीर्तन निघतो. एवढाचा बाबा पुण्य देवा जन्म देवा चुकीरात महादेवाला, शंभूदेवाला, सूर्यनारायण, पांडुरंग, देहूचा तुकाराम, आळंदी, ज्ञानोबा, जेजुरी, खंडोबा, शिंगणापूर, महादेव, महालक्ष्मी, मुंबई, मातोसरी, तिसाची आईला, वाडीचा मलंगणीबाई, पुण्या पार्वती, पुण्या मंगलादेवी, वाईचा गणपती, सासोडा, सोपानदेव, तुळजापुरी, भवानी आई, लहान संबला पावला हर हर महादेव.
खंडोबा.
खंडोबा पहिलेच घेतले.
चला गाईस, अशा प्रकाराने सर्व नावं घेतली. तर नावं काय काय घेतली ती तुम्हाला सांगतो. आज वामन आमचा आजोबाबा, मी त्याचा नातू.
हो.
बरोबर?
बरोबर, बरोबर.
हा, सत्यवान काका, तो माझा काका ऑफ झालाय.
हा.
बरोबर?
हा.
आणि ज्ञानेश्वर बाबा, ते माझे मोठे पप्पा होते, ते सुद्धा ऑफ झालेले आहेत.
हो, बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.
आणि सुरेश म्हणजे माझे पप्पा, ते पण ऑफ झालेले आहेत.
बरोबर.
बरोबर ना?
हा, बरोबर.
किती वर्षापासून येता तुम्ही आपल्याकडे?
आपल्याकडून नाही का, मला लहानपासून असं बारीक पोरापासून. मला किती वर्ष झालं यो आता नवीन दिवसाला 76 वर्ष होते मला.
76 वर्ष झाले हेडुसन गावामध्ये येता.
हा, मग.
76 वर्ष झाले गाईस, 76 वर्ष झाले यांना हे हेडुसन गावामध्ये येतात. तेव्हापासून आमचा आजोबाबा, माझे पप्पा, माझे सर्वांना, माझे मोठे पप्पा आणि काका सर्वांना ओळखतात.
हा, असं आहे.
आता कोण राहिली आहे?
आता राहिलं कोण? सत्य, आपले सत्यवाचा राहिली कोणी पुरत.
आता तिकडे कोण राहिली आता एक?
आपले कमलाबाई राहिली.
कमलाबाई राहिली.
आपला संजय काका राहिले.
संजय काका आहे, नित्या काका आहे. दोन गेलेले का गावात?
नाही रे बाबा, इथंच भरतो मी अजून.
संजय काकाकडे गेलेले का?
गेलत.
गेलत का?
गीताबाईकडे गेलत.
मासे दिले का मासे?
मासे नाही दिलं.
नाही दिले का? आता नदीला पाणी नाही ना आपल्या.
असू दे, असू दे.
मग आता कुठे चालले तुम्ही? जेजा काकाचे?
जे जे काकाचे इथं.
मग उद्या कुठे?
उद्या आता गावात आहे ना.
किती दिवस आहे गावामध्ये?
अजून मला 8 दिवस लागतील.
8 दिवस हेडुसन गावामध्ये?
हा.
अरे बापरे, भरपूर दिवस आहे म्हणजे.
मग आता काय बारीक आहे का गाव ह्यो?
हा, लय मोठा गाव आहे.
आता एक एक घर अर्धा अर्धा तास लागत तुम्हाला.
आलेले कधी?
आता 4 दिवस झालं.
4 दिवस झालं.
अजून 8 दिवस लागतील.
अजून 8 दिवस लागतील.
हा. 12 दिवसाचं गाव आहे.
हे आपला नंदी मग कुठे जाणार?
आता नंदी गेल्यावर नाही का आपल्या शेलारपारावर.
हा.
शेलारपारा गावावर.
शेलारपाडा, तिकडे जाणार?
हा.
मग हे नंदीला पण टेम्पोमध्ये नेणार?
टेम्पोमध्ये, सारखं टेम्पोमध्ये.
मग आता टेम्पो?
टेम्पो तिथनं येतो शेलारपाडापासून, फोन केले की.
येतो का लगेच? मग तू राहायला कुठे आता?
राहायला शेलारपाड्यावर.
शेलारपाड्याला?
हा, आमचं सर्व पेरमेल तिथं असते.
शेलारपाडा कुठे आला?
हे चिराड शेलारपाडा नाही का पोलीस?
तिकडे, हा हा, तिकडं.
हा.
नाही नाही, असं कुठून आले तुम्ही?
आमच्या गावावरनं.
गाव कुठे आला?
गाव लोणी गाव.
लोणी गाव, पंढरपूरच्या तिकडं?
नाही नाही.
मग?
हे आपलं हडपसरचं, पुण्याचं पुढे आमचं गाव.
पुण्याच्या पुढे राहता तुम्ही?
कांचन उरलीच्या अलीकडे आहे मी आणि पुढे राहते कांचन उरली, अलीकडे एक लोणी गाव, कार्बन लोणी मध्ये.
तिकडे राहता का? तिथून आले?
हा.
हे जवळच आहे, पुण्या बोला तर जवळ आहे.
लांब नाही, जवळ आहे.
मला वाटलं पंढरपूर वरून येता का.
पंढरपूर लई लांब पडती.
मग आपली व्हिडिओ कुठे कुठे बघितली?
लांब लांब गेले बाबा तुझा व्हिडिओ.
लय लांब गेलाय का?
लई लांब गेले.
लय लांब गेले ना?
सातारा, वाई, सातारा, कराड, कोल्हापूर आणि इकडं मला रासण, जेजुरी, जेजुरी.
तुम्हाला कोणी सांगितलं मी व्हिडिओ बनवतो?
तूच नाही सांगितलं का नाही?
मी सांगितलं व्हिडिओ बनवतो.
तू पण सांगितलं. आणि आजी मला वाडीला ते पंडित लक्ष्मण रामाचा पोर आहे, ते पण नीट विकत होता.
तुमची हा.
आणि तुझा जोडीदार होता तू.
हा.
आणि जय.
जय जय. जय.
हा, ठाकूर.
ठाकूर.
हा.
मग?
आणि तिने काय ते सोडलं नाही त्यांनी, तू सोडलेस पण ते नाही सोडलं.
हा.
हा, त्याला पटका बिटका बांधून सगळा केलं मी.
हा का?
हा, त्याचा कोट बीट सर्व घालून पटका बांधून त्याचा नवरा बायकोला बैलापाशी उभा राखून व्हिडिओ काढला होता.
<laughs> हा का?
हा. तुझं नाव काढलं तिथं सुमेध कुठे.
हा का?
मग.
माझा व्हिडिओ बघतात ना?
व्हिडिओ बघते ना. आता सगळीकडे हेच चाललेलं आहे.
सगळीकडे हेच चाललेलं आहे.
हा.
किती लोक पुढे गेली?
लई लोक गेलेत. आता आमच्या बाजूला तिकडे आहेत, भिवंडी साईडला आमचे भाऊबंद आहेत.
हा.
हा.
लय लोक गेली ना व्हिडिओच्या मुले पुढे.
मग.
मग व्हिडिओ मध्ये बघा आता तुम्ही कुठे जाल, आता तुम्ही बी लय लांब जाल.
असं का?
हा. चला गाईज, मस्तपैकी आपल्याकडे नंदीबैल आलेला आणि नंदीबैलनी मस्तपैकी नाव घेतले. मोठे पप्पाचा घेतला, माझा घेतला, काकाचा घेतला, माझ्या पप्पांचा घेतला. म्हणजे बघा, जे भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे त्यांच्या नावा घेतात नंदीबैल आमच्या इकडे आल्यावरती. आणि 2 वर्षानंतर आलेला तो आपल्या घरी. आणि चला आता आपण आलेलो आगासनला. आगासनला यायचं कारण म्हणजे मावशीला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं. मावशीच्या दोन्ही साईडच्या किडण्या गेल्यात. तर मावशीची एकच इच्छा आहे की मला ब्लॉगमध्ये घे, एक रील्स तरी टाक माझ्यासोबत. तर ठीक आहे, चला आता ब्लॉगमध्ये घेऊया आपण मावशीला आणि बघूया आता मावशी काय बोलते ते. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. हाय गाईज, हे बघा, यो पेशंट आलेला आहे. पेशंट काय बोलतात?
चांगलं बोलतो.
चांगला बोलतो ना? बाय का बोलतो? बाय. हाय बाय. मग आपली काय इच्छा होती ब्लॉगमध्ये यायची? बघ तुझ्यासाठी ब्लॉग बनवी दिल्या.
येईल येईल मी.
हा.
येईल.
कुठे येईल?
ब्लॉकला.
आता आली ना ब्लॉगमध्ये?
हॅलो.
मग मग कसा अवतार जाऊ?
असं होतं कुठे येशील? चांगलं वाटतं मला.
काय आता काय मेकअप करून येते काय?
हा, फ्रेश होऊन दे, तब्येत बिब्येत होऊन दे.
हा, जा जा मग ये जा.
मग तब्येत होऊन दे. पाण्यात.
ए मामी.
हा.
हा.
चहा पिता, चहा पिता.
छान काय घेतले खायला? बटार. मला वाटला निमच्या. यावरी पिशवी भरून खाशील? हा, नानीला बी दे ना.
नको, मला उपास आहे.
उद्या जाऊ दे. मावशे, रिक्षा का जायचा?
जाऊ, बरी झाल्यावर जाऊ आपण.
नक्की?
नक्की.
बरी झाल्यावर जायचा?
बरी झाल्यावर जायचं.
तू म्हणते एक महिन्यात.
एक महिन्यानेच ना?
हा.
एक महिन्यानेच जायचं.
डॉक्टरने सांगले एक महिन्यात बरी होशील?
हो.
का सांगला?
डॉक्टरने सांगितलं रिक्षा चालवशील व्यवस्थित.
रिक्षा चालवशील व्यवस्थित. <laughs> कुठे कुठे जाशील बाहेर घेऊन?
सगळीकडे आपलं मिळेल तिकडे.
तरी कुठे कुठे असे नावा?
आपल्या वाशी, तुर्भे, डोंबिवली, कल्याण.
तुला रस्ते कसे समजतात?
समजतात.
मॅप समजतं का?
हो.
हा.
ठाण्याला बी.
हा? नाही, गाव गाव.
सांगत आहे ना.
मग अजून काय बोल.
हा. अजून काही नाही. काय तुझी इच्छा होती युट्यूबला दिसायची?
माझी इच्छा होती म्हणजे काहीतरी रील करायचा काहीतरी म्हणजे असं म्हणजे.
रिअल म्हणजे रील.
का
रील.
रील रील.
म्हणजे त्याला Reel करायची तिला, मग ती म्हणून त्याला बोलते रिअल.
काय करायचं होतं? Real real.
हा हा, अशी बोलते ती.
रिअल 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 हा, म्हणजे तुला काय करायचं होतं? रिअल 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 करायची होती.
हा.
मग आता करली ना?
काहीतरी आपण करायचं ना आपण.
हा.
आग्रह आग्रह काहीतरी करायचं ना आपण.
हा, तू बोलतो भजनाला बी जात.
मग हो, हरिपाठ तुम्ही.
हा, ते दिवशी मला समजला.
हरिपाठ तू.
तुमची बोलतो मावशी येते बोलतो आमच्या जोरीला, बोलतो हरिपाठाला.
हरिपाठ जातो ना.
हा.
हरिपाठ.
बोलून दाखव कसं हरिपाठ बोलतात.
आता नको, आता म्हणजे घसा बसले ना पक्ष बोलेल.
रात्रीने कुठे धावला गायला गेलती का?
नाही नाही, बिमार झाला पण जसा आवाज जरा बदलली थोडा.
मामी, तुमची काय समस्या आता पेशंट बघून? इकडं बघ.
हो
इकडे बघ ना, इकडं इकडे बघ ना तू आता इकडे बघ लवकर.
मी नाही बघत.
ये म्हणा असं केसा करायचे तुझ्या सारखीला. अरे इकडं तीन कलर ना, मोर पण आहे. मोराची शेपटी का आणली तुम्ही चांगला जाऊन? अरे इकडं बघ ना.
मी बघतच नाही.
का इकडे बघ ना गाईस, इकडे बघा मामीने कशी मोराचे आमचे या आपली सॉरी पोपटाची तर नाही आणली शेपूट आमचे. इकडे बघ ना ऐ. पण तू पेशंट बद्दल दोन शब्द तरी बोल आता.
का बोलू मी सांग.
पेशंट, ओ पेशंट, बघा काय बोलतात.
मी बिस्किट मी बिस्किट खातो.
मी बिस्किट खातो, हा बरोबर आहे.
हा, आता मी झोपेतून उठले आणि बिस्किट खाल्लं मस्त.
अजून? हा, हाय गाईस.
Hi guys.
हा, आता मला बरा वाटतं जरा.
आता मला बरं भरपूर वाटतं बरं.
भरपूर बरा वाटतं. हा, ती सिस्टर का सांगू होती तू फोटोकार का सेलिब्रिटी आले.
हा. हा, माझे भाचा आले.
हा, फोटोकार.
हा, पत्रकार म्हणून त्या.
पण त्यांना का माहिती?
त्यांना माहिती कोणतं काही.
ते जापत हिंदी ना.
हा, त्या बोलले काय म्हणतो का येऊन.
नाही, ही मामी ही जापत मराठी. ए मामी, तुला कसं वाटला तुझं पेशंट बघून?
हा,
भारी आहे ना पेशंट आपला?
तुझी इच्छा पूर्ण झाली ना आता?
इच्छा पूर्ण झाली. इच्छा पूर्ण झाली का नाही?
हो ना.
युट्यूबला दिसतील का ना उद्या?
दिसेल ना.
युट्यूब चॅनलला दिसेल तिला ऑलरेडी, म्हणजे रील करायची
हा.
माझा भाचा असल्यावर माझ्याकडे कोणची कमी आहे?
तिला.
हा, आता बरोबर.
भाच्याची कमी आहे का म्हणा?
नाही नाही नाही, बस.
बस. सगळे साथ आहे ना आपल्याला.
मग आता रिअलला पण दिसतील ना?
मग आता वहिनी आहेत, बहिणी आहेत माझ्या, भाचा माझा असतो मोठा.
हा, रिअलला दिसतील ना? रिअलला रील्सला दिसतील की रिअलला दिसतील?
मग नाही दिसणार ना. मला ना माहिती आहे, हिंदीच नाही, मला हिंदीच बोलता नाही. आम्ही गावंढळ लोक.
अच्छा, थंडा झाला यो.
पी चहा, चहा पी तू. चहा पी.
तर गाईज, आम्ही आले आता भालला. एक पोर, बारके पोराचा बर्थडे, आम्ही भालला.
पोरीचा बर्थडे.
पोरीचा काय?
हा.
किती वर्षाचे झाले आता?
काय माहिती.
अरे मग त्यांना विचारायला पाहिजे ना.
मी कशाला विचारत? आपल्याला आमंत्रण केले, ताई बोलवले, मग आपण जायचं.
हा, मग जायलाच लागेल ना.
ते लोक आपले फॅन आहेत.
माहित आहे, त्या दिवशी बोलले, बोलते रुपेशला घेऊन ये बोलते. मी एकला मी होतो जवळ तुझे.
मग मग
आता चल मग, मग करत जरा फोन दे.
का?
माझं कपडं बघ आणि सॅमीचं कपडं बघा.
नाही नाही, मी साधा सिंपल आहो.
साधा सिंपल का? तुला माहित आहे ना चोरम बड्डे होता. बॅनर लावले माहित आहे ना, तरी फॉर्मल कपडे घालून आणले.
कुठे बॅनर लावले?
हा?
हे हो रे, आपला बॅनर लावले तो मेडिकलला चिटाकले आपण.
दिसतं ना?
हो.
मी का बोललो मग?
बरं असू दे, चल मग आता याव चल.
चल मग.
तो बघ कुठे बॅनर लावले बघ, दिसतंय का?
हा, दिसत मला.
यो बघ, इथं रुपा, इथं सॅमी.
पोरे वाटत. पोरे वाटत बघ.
आणि चला गाईस, आपण आलोय आता बड्डेला. पहिले ताईची तर हे बघा, याचा बड्डे आहे. आणि ही आमची लाडकी बाचीस, बिचारीचा ब्लॉगच डिलीट झाला ना भावीचा. हा, तो का झाला माहित आहे का? तिकडे गेलतो फटांगर वाजवायला आटालीला, त्यांचा पोरगा बारका होता, त्याने वाजवलं फटाकर, तर त्या युट्यूबवाले डायरेक्ट डिलीटच केला. फटांगर याचं पण केलते ना गेल्या वर्षी. दुसरी कुठे काय करते? ए बाबू, ए बोल हॅपी बर्थडे टू you. अरे बाबा, याबा याबा, याला काय खायचं बा? बर्थडे बॉय, काय काय खायचंय तुला? हा, हॅपी बर्थडे टू you. हे बघ आमचा दादा बघ कसा, त्याला विश कर, जोरान बोल. हा, आपला हात मिलो ना त्याचा.
आवरा हा.
हे बघ, या दोघी यायला बघ. हे कपडे दोघे ना सेमच आणता का तुम्ही? हा, दोघी ना सेम. अरे कधी कधी वेगवेगळे घालायचे, सेम सेम नाही घालायचे आता. हा?
एक ब्लॉग झाला.
व्हिडिओ चालू कर, चालू ठेव.
या कार्यक्रमाप्रसंगी फेमस युट्यूबर आणि रील स्टार Sammy kalan sir आणि त्यासोबत रुपांश यांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. सो आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करत आहोत वीरापले कुटुंबियांच्या वतीने. Thank you Sammy sir आणि रुपांश, आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून तुमचं आभार आम्ही व्यक्त करत आहोत. बच्चा कंपनी ते साईडला नाही होणार, पार्टी त्यांचीच आहे. यानंतर सिने अभिनेते Thank you Sammy आणि रुपांश, आपण या कार्यक्रमाप्रसंगी आलेत आणि अद्वैतला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल. यानंतर सिने अभिनेते रवी रॉय सर यांना विनंती आहे.
तर गाईज, आम्ही आता जेवता. हे बघा, इथं ह्यो माझा, इथे सॅमीचा. सॅमी जरा काहीतरी बघत, पण तुम्हाला आता ना सांगणार जरा.
धमाका सरप्राईज आहे सगळ्यांसाठी का?
हा, एकदम भारी वाला, पण दाखवू नको आता, दाखवत होतोस.
नाही दाखवणार, गाडी आणली डायरेक्ट.
अरे गाडी कोणती गाडी?
अरे तुला स्कूटर आणलं, बर्थडेला स्कूटर आणायचे ना तुला.
हा, तर आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही अशी कंटिन्यू ठेवा.
पुऱ्या पण नाव चला गाईज, बर्थडेला गेलेलो आणि आम्हाला इन्व्हाइट होता. लय आग्राचं आमंत्रण केलं त्यांनी, दादा या काही बी करून, आमची सर्व फॅमिली तुमची खूप मोठी फॅन आहे. तर वेळात वेळ काढून गेलो मी बर्थडेला. आणि चला याच्यामध्ये काय गिफ्ट आहे ते बघूया. पण शेठ दोन्ही व्हिडिओ चालू कर पा.
हा केला. देवाची मूर्ती वाटत.
अरे ओपन तर करू दे पहिले क.
आपली दोघांची असायला पाहिजे.
आपली दोघांची?
हा मग.
का आपली दोघांची?
मग आपलं कुठली हा?
बघू ना कुठली आहे.
अरे, मूर्ती तर दाखव नाही.
हम्म?
दाखव बरं.
चांगला मोठा काम वाटतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
ओहो, मी बोललेलो स्वामींची मूर्ती असेल.
दोन स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ.
बघ वरती बी. मी का बोललेलो?
जिंकण्याचे मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी.
सॅमी, मी बोललेलो ते खरं आलं, बघलं काय? मी का बोललेलो? ओ भाई साहब.
कसा काम आहे.
एक नंबर.
खतरनाक ना?
हा, आणि वरती बी आहे, दोन्ही दाखवता दोन्ही.
तर गाईच
माझी
बघा, आपल्या घरामध्ये स्वामी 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 येतात. तर स्वामींची फ्रेम दोन झाले आपल्या घरामध्ये. स्वामी घरामध्ये येतात तर काहीतरी नक्कीच लवकर काहीतरी घडी येईल, पण येईल. तर चला, श्री स्वामी समर्थ. खूप दिवसानंतर ब्लॉग आपण टाकलेला आहे आणि चला आपण ब्लॉग इथेच एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश.